चेक करायचा म्हणजे आता बघा इथं compressor किती पद्धतीने चेक केला जातो. ठीक आहे, एक तर हे जे कॉमन स्टार्टिंग आणि रनिंग हे तिन्ही टर्मिनलमध्ये काय व्हायला पाहिजे, एक तर कंटिन्युटी दाखवायला पाहिजे एकमेकासोबत. तिघाची वाइंडिंग जे आहे, वाइंडिंग जर ओके असेल तर कंटिन्युटी हे दाखवणार. जर समजा कॉमन आणि स्टार्टिंगचे जर आपण वाइंडिंग चेक केली, जर कंटिन्युटी नाही वाजली तर काय म्हणायचं कॉम्प्रेसरला? खराब आहे compressor, बरोबर का? या तिन्ही टर्मिनलला एकमेकाची कंटिन्युटी काय व्हायला पाहिजे, दाखवायला पाहिजे. ठीक आहे, ते एक पद्धत झाली. ठीक आहे, दुसरी पद्धत बघा. दुसऱ्या पद्धतीमध्ये ज्यावेळेस आपण हे जे वाइंडिंग चेक करतात त्यावेळेस हा compressor ग्राउंड आहे का नाही ते पण चेक करायचं आपल्याला. आता ग्राउंड म्हणजे काय, ह्याची वाइंडिंग शॉर्ट आहे का नाही ते चेक करायचं आहे.
आतमध्ये कट वगैरे झाले.
हा, आतमध्ये एखाद्या वेळेस वाइंडिंग जळाली असेल तर त्यावेळेस काय होतं, फ्रीजला पूर्ण करंट येते. तर ते कसं चेक करायचं, तर हे टर्मिनल एक काय करायचे, ह्याचे प्रोब ठेवायचे आणि एक ह्याच्या बॉडीवरती पाईपवरती एक प्रोब ठेवायची. जर कंटिन्युटी वाजली तर compressor हा ग्राउंड आहे, ठीक आहे, बॉडी शॉर्ट आहे. ठीक आहे, दुसरी पद्धत झाली. तर आता पहिली पद्धत बघा. आता ह्याला आपल्याला वाइंडिंग चेक करायचे, ह्याचे वाइंडिंग ओके आहे का नाही ते. ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मल्टीमीटरला कशावर सेट करावं लागेल, कंटिन्युटी मोडवरती सेट करावं लागेल. कंटिन्युटी मोडवरती सेट केल्यानंतर ठीक आहे, आता बघा ह्याचे जे प्रोब आहेत, प्रोब आपल्याला काय करायचे आहेत, तिन्ही टर्मिनलला एकमेकाशी कनेक्ट करून काय करायचं आहे, चेक करायचं आहे. कंटिन्युटी यायला पाहिजे का नाही यायला पाहिजे? हां, हे बघा कंटिन्युटी दाखवते का इथं? ठीक आहे, हे बघा कंटिन्युटी दाखवते, आकडे येते म्हणजे काय, हे कंटिन्युटी दाखवते. ठीक आहे, आता मी हे जे कुठले केले, कॉमन आणि स्टार्टिंग, हा सॉरी स्टार्टिंग आणि रनिंगचे चेक केले. आता मी बघा रनिंग आणि कॉमनचे वाइंडिंग चेक करतोय, इथं कंटिन्युटी दाखवते का, म्हणजे हे दोन्ही वाइंडिंग कसे आहेत, ओके आहेत. कुठले, कॉमन आणि रनिंगचे. आता मला कॉमन आणि स्टार्टिंगचे चेक करायचे. ठीक आहे, कॉमन आणि स्टार्टिंगचे चेक केलं, वाइंडिंग इथं दाखवते का कंटिन्युटी दाखवते, म्हणजे हे तिन्ही टर्मिनलचे वाइंडिंग कसे ओके. ठीक आहे, हे झाली पहिली पद्धत, बरोबर का. पहिल्या पद्धतीमध्ये हे compressor कसं आहे, ओके. ठीक आहे, आता दुसरी पद्धत बघा, compressor जर ग्राउंड झालेला असेल तरी compressor चालेल का? नाही चालणार. Compressor जर ग्राउंड झाला तरी चालणार. ठीक आहे, पण काय होणार,
फ्रीजला करंट येणार.
करंट येणार, जोरात करंट येणार किंवा थोड्या वेळ चालून गरम होऊन परत काय होणार, ट्रिप होणार, असं होतंय. ठीक आहे, आता ह्याचा ग्राउंड चेक करण्यासाठी बघा एक प्रोब आपल्याला कुठे ठेवायचे, कॉमन स्टार्टिंग आणि रनिंगच्या कोणत्याही एका टर्मिनलवरती एक प्रोब ठेवायचे. ठीक आहे, आणि दुसरी प्रोब कुठे ठेवायची आहे बघा. आता समजा जर मी इथं ठेवली तर कंटिन्युटी दाखवल का? नाही दाखवणार, कारण की इथं बरोबर आहे, हां कलर आहे. ठीक आहे, किंवा जिथं घाण जागी आहे तिथं ठेवलं असेल तर कंटिन्युटी दाखवल का? नाही दाखवणार. त्यासाठी आपल्याला ह्याचे जे पाईप आहेत स्टार्टिंग किंवा सॉरी सक्शन किंवा जे चार्जिंग लाईन आहे ते जिथं स्वच्छ पाईप आहे तिथं आपल्याला काय करायचे, हे प्रोब ठेवायचे, जेणेकरून काय होईल, कंटिन्युटी लवकर दाखवेल. हे तर आता दाखवते का कंटिन्युटी? नाही दाखवत का, म्हणजे हे compressor ग्राउंड नाही. हां बरोबर. जर इथं कंटिन्युटी आले असतं तर compressor हा बॉडी शॉर्ट असला असता, ग्राउंड असला असता, बरोबर का? आता ह्याचा स्टार्टिंगचा पॉईंट ओके, ठीक आहे. जर समजा आता कॉमनचा चेक करूया, कॉमनवर ठेवल्यानंतर दाखवते का याचे कंटिन्युटी? नाही दाखवत. म्हणजे याचं कॉमनचा पण वायनिंगचा जो टर्मिनल आहे तो कसा आहे? चांगला आहे. आता मी ह्याचा रनिंगचा टर्मिनल चेक करतो, ठीक आहे. ह्याला पण दाखवते का? नाही दाखवत. म्हणजे हे कुठल्याच टर्मिनलला ग्राउंड दाखवत नाही. ह्याचा अर्थ काय, compressor हा ओके, ठीक आहे. समजा ह्याच्यामधल्या एकाला जर वाइंडिंग इथं शॉर्ट दाखवली असते तर compressor कसं आहे? पूर्णपणे खराब आहे, ठीक आहे. असं नाही की एकालाच दाखवलंय, दोन ओके दाखवले, असं काय नाही बरं का. एकाला जर ह्याने वाइंडिंग शॉर्ट दाखवले तर हा 100% compressor काय आपला ग्राउंड आहे, ठीक आहे. त्यावेळेस आपल्याला काय करायचं, हा compressor चेंजेस करायचा आहे, ठीक आहे. तर अशा दुसरी पद्धत ही आहे कॉम्प्रेसर चेक करायची.